नमस्कार मंडळी, सत्यनारायणाचा शिरा कसा बनवायचा पाहूया. इथे आपण कढई ठेवली गॅसवरती, यामध्ये घातला अर्धी वाटी तूप. इथं आपण अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता याच कढईमध्ये इथं आपण एक वाटी रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलं त्याच वाटीने इथं मी रवा मोजून घेतलेला आहे. आता आपण प्रसादाचा शिरा करतोय म्हटल्यानंतर यामध्ये समप्रमाणामध्ये आपलं साहित्य तर असलंच पाहिजे. इथं आपण तुपाचा भरपूर वापर केलेला आहे. तर इकडे बघू शकता, इथं अर्धी वाटी तूप आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा अगदी मीडियम हीटवरती भाजून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा रवा मीडियम हीटवरती भाजून घेऊया आपण. हे बघा, अगदी गुलाबीसर होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा मस्त. आता यामध्ये घालूया काजू बदाम पिस्त्याचे काप. आता रवा पण आपण मीडियम हीटवरती भाजतोय म्हटल्यानंतर इथं आपण काजू बदाम पिस्त्याचे कापसुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत. म्हणजे आपल्या रव्यासोबत हे काजू बदामसुद्धा मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजले जातात. तर इथे बघू शकता, आपल्या रव्याबरोबर आपण काजू बदाम पण भाजून घेतलेले. रवा चांगला भाजलेला आहे. इकडं दुसऱ्या गॅसवरती मी ना एक वाटी पाणी आणि 2 वाट्या दूध असं उकळत ठेवलं होतं. तर हे उकळलेलं जे पाणी आहे, हे उकळलेलं दूध आपण या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण जराही चिकट न होता अगदी प्रसादाचा शिरा कसा बनवावा तेच पाहतोय. तर इथे मी दुसऱ्या गॅसवरती पाणी आणि दूध उकळून घेतलेलं आहे, तेच यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आता यामध्ये घातलं चवीनुसार साखर. साखर इथं आपण चवीनुसार घालायची. साखर घालून यामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊया. बघा, आपला शिरा अजिबात चिकट होत नाही. या पद्धतीने जर तुम्ही प्रसादाचा शिरा बनवला तर शिरा अजिबात चिकट होत नाही. बघा, बघू शकता, मस्त असा मोकळा इथं शिरा तयार झालेला आहे. तर इथे आपण प्रसादाचा शिरा तयार करून घेतला. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, सगळ्याला पटकन करता येते. आणि नवशिके असाल तर त्या मुलींनासुद्धा पटकन प्रसादाचा शिरा कसा बनवावा हे माहिती नसेल तर अशा पद्धतीनं नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला रेसिपी नीटनेटकी समज नाही. त्रिकोणावर क्लिक करा म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर इथे आपला शिरा तयार झालेला आहे. यामध्ये घातली मी थोडीशी विलची. अजून वरून ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. तर इथं मस्त असा प्रसादाचा शिरा मी बनवून दाखवलेला आहे. या पद्धतीनं तुम्ही नक्कीच घरामध्ये सत्यनारायणाचा शिरा करू शकता. इथे परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी, बघा. तर तयार झाला आपला मस्त असा सत्यनारायणाचा शिरा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार झाला भन्नाट असा प्रसादाचा शिरा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.